नमस्कार मित्रांनो, मी Astro Abhiraj आणि आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहेत ज्याबद्दल अनेकांच्या घरात कन्फ्युजन असतं. घरात टी व्ही कोणत्या भिंतीला लावावे? वास्तुशास्त्र म्हणतं की टी व्ही फक्त एक एंटरटेनमेंट नाही, तो घरातला ऊर्जा, नाती, मानसिक शांतता आणि हेल्थवर थेट परिणाम करतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे टी व्ही ठेवायची सर्वात शुभ दिशा, कोणत्या दिशेला टाळावे, बेडरूम, हॉल आणि किचनमध्ये वेगळा वेगळा नियम, चुकीच्या दिशेस काय परिणाम होतो आणि शेवटी वास्तू रेमडीज. चला तर मित्रांनो, सुरू करूया. हॉलमध्ये टी व्हीची सर्वात शुभ दिशा पश्चिम भिंत, वेस्ट वॉल. का? कारण वेस्ट दिशा सूर्याची दिशा आहे आणि ही दिशा पॅसिव्ह, शांत, रिलॅक्सिंग एनर्जी देते. टी व्ही हा एंटरटेनमेंट प्लस आराम देणारा घटक आहे, त्यामुळे वेस्ट परफेक्ट. टी व्ही वेस्टला असेल तर फॅमिली बॉन्डिंग वाढते, घरात वाद कमी, मेंटल रिलॅक्सेशन वाढतो, घरात शांत ऊर्जा राहते. दुसरी शुभ दिशा, जर वेस्ट उपलब्ध नसेल तर दुसरी शुभ दिशा आहे दक्षिण पश्चिम, साऊथ वेस्ट. ही दिशा स्टेबिलिटी, कंट्रोल आणि स्ट्रॉंग फॅमिली बॉन्ड देते. टी व्ही इथे असेल तर घरातील डिस्कशन मेकिंग स्ट्रॉंग राहतं. हॉलमध्ये टाळायच्या अशा दिशा. वास्तूच्या अनुसार टी व्ही ठेवताना दोन दिशा धोकादायक. उत्तर पूर्व, नॉर्थ ईस्ट. ही दिशा अत्यंत पवित्र, आध्यात्मिक ज्ञान आणि शांततेची दिशा. टी व्ही इथं ठेवल्यास घरात मेंटली स्ट्रेस, मुलांच्या अभ्यासात अडथळा, वाद वाढतात, नकारात्मक विचारही वाढतात. दक्षिण पूर्व, साऊथ ईस्ट. ही दिशा अग्नितत्वाची. टी व्ही एक इलेक्ट्रॉनिक्स फायर एलिमेंट्स आहे. इथे टी व्ही ठेवल्यास भांडण, हीट एनर्जी वाढते, घरातील हार्मोन कमी होतात, उपकरण जास्त खराब होतात. हॉलमध्ये टी व्हीचे परफेक्ट पोझिशन. टी व्ही नेहमी आय लेवलला, मागे जड भिंत, सपोर्टिव्ह वॉल. टी व्ही मागे डार्क कलर नको, खिडकीसमोर टी व्ही नको, टी व्ही खाली क्लटर्स नको, टी व्ही युनिटवर दिवे ठेवू नका. बेडरूममध्ये टी व्ही ठेवायचा. वास्तुशास्त्र म्हणतं बेडरूममध्ये टी व्ही ठेवणं शुभ नाही. का? स्लीप क्वालिटी कमी होते, कपल्समध्ये मिसअंडरस्टँडिंग वाढते, मन शांत राहत नाही, रिलेशनशिप एनर्जी डिस्टर्ब होते. पण तरीही ठेवायचं असेल तर बेडरूमसाठी बेस्ट डायरेक्शन दक्षिण पश्चिम, साऊथ वेस्ट वॉल आणि टाळायची दिशा नॉर्थ ईस्ट किंवा साऊथ ईस्ट. अतिरिक्त नियम: झोपताना टी व्ही कपडा झाकावे, मिरर रिफ्लेक्शन स्क्रीनमध्ये नको, टी व्ही बेडसमोर एक्झॅक्टही नको. किचनमध्ये टी व्ही. किचन हे फायर एलिमेंट्स, टी व्ही देखील फायर एलिमेंट्स आहे. दोन्ही फायर एकत्र आल्यास हीट इम्बॅलन्स, घरात इरिटेशन, अचानक वाद, डायजेशन प्रॉब्लेम. म्हणून किचनमध्ये टी व्ही नको. Wall mount versus stand T V. वास्तुशास्त्रानुसार wall mount T V best. Space free राहतो, ऊर्जा फ्लो स्मूथ राहते, घरात calm vibes. Table, stand T V खूप क्लटर्स, एनर्जी ब्लॉक, स्ट्रेस वाढतो.
टी व्हीच्या आसपास वास्तू टिप्स. टी व्ही आसपास लाल काळे रंग जास्त नको. बिहाइंड वॉलवर फॅमिली फोटोज लावा, पॉझिटिव्ह एनर्जी. टी व्हीजवळ सॉल्ट बॉल ठेवा, निगेटिव्ह एनर्जी ॲब्झॉर्ब होते. वायफाय रूट टी व्हीच्या जवळ ठेवू नये. टी व्ही युनिट नीट नीट आणि क्लीन ठेवा. केबल्स दिसणार नाहीत याचीही काळजी घ्या. चुकीच्या दिशेचे परिणाम. लोक विचारतात, टी व्ही चुकीच्या दिशेला असला तर काय होतं? घरात भांडण वाढतं, पैशाचा अनावश्यक खर्च, मानसिक ताण, मुलांच्या अभ्यासात डिस्टर्बन्स, कपल्समध्ये मिसअंडरस्टँडिंग, घरातील शांतता कमी. नॉर्थ ईस्टला टी व्ही असेल तर कित्येक घरात डिप्रेशन, एनर्जी वाढलेली दिसते. साऊथ ईस्टला टी व्ही असेल तर किचन प्लस इलेक्ट्रॉनिक्समध्ये डॅमेज जास्त होतो. वास्तू रेमडीज. टी व्ही शिफ्ट करता येत नसेल तर टी व्ही मागील भिंतीवर लाकडी पॅनल, टी व्ही खाली लाल कपडा टाळा, टी व्हीजवळ ग्रीन प्लॅनेट ठेवू नये. साऊथ ईस्ट असेल तर कॉपर स्ट्रीप वापरा. नॉर्थ ईस्ट असेल तर स्क्रीन कमी वापरा. सॉल्ट रेमडीज. रोज टी व्ही बंद करून प्लग स्विच ऑफ करा. टी व्हीची एक नंबर दिशा पश्चिम वेस्ट, दुसरी उत्तम दिशा साऊथ वेस्ट. बेडरूममध्ये शक्यतो ठेवू नका, किचनमध्ये कधीही नाही. नॉर्थ ईस्ट आणि साऊथ ईस्ट टी व्हीसाठी सर्वात खराब. टी व्ही जितका नीट तितका घरातील ऊर्जा पॉझिटिव्ह. वास्तुशास्त्र म्हणतं, घरात जे काही ठेवता ते एनर्जी बनून घरात फिरतं. टी व्ही देखील तसंच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि वास्तुशास्त्राचे असेच उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी आहे तुमचा ॲस्ट्रो अभिराज. पुन्हा भेटूया एक नवीन विषयास. धन्यवाद.